आमच्या समितीचे हा?
बाहेर झालं. बाहेर झालं.
हार, त्यांचा हार सत्कार त्यांनी करावा.
असं ताई, असं
उशिरा उशिरा.
ताई, ताई थोडं असं
उशिरा.
हे
उनको पकड़ करने लगा हाथ उनके.
नाही, असं आहे म्हणजे बुके घ्या सर.
थोडी इकडे इकडे
तुमको हाथ से करने लगा, जाओ उनको जाओ.
राहू द्या असं, हा, बुके.
एक मिनिट.
उनके हाथ करने लगा तो पकड़ो जाओ. ते पा- धरा धरा. उनको पकड़ो मत, उनको पकड़ो.
जवळ घ्या थोडं.
हम्म.
नियोजन व विकास समितीच्या विकास समितीचे सभापती ॲडव्होकेट गोपाल नागोराव रोकडे यांचा सत्कार आपले पीठासीन अधिकारी श्री लाहोटी शैलेश लाहोटी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तो आवाज ना करो
एक मिनिट साहेब. चलो.
पाणी पुरवठा व जलनिस्सारण समितीच्या सभापती चव्हाण प्रगती प्रदीप यांचा सत्कार वाहत आपले लाहोटी सर करतील, त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हार हार त्यांच्यासाठी हार एक आपल्या नगरसेविका ताई चौधरी मॅडम
संधी देत आहेत.
एक मिनिट ताई. ओके.
आणि सरांच्या हस्ते म्हणजे बुके घेऊन. शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम या समितीच्या सभापती श्रीमती अंतिका हरिश्चंद्र जाधव यांचाही सत्कार श्री शैलेशजी लाहोटी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांचा हा
एक मिनिट ताई, एक मिनिट हा. एक मिनिट. चलो.
स्वच्छता, वैद्यक व सार्वजनिक आरोग्य या समितीच्या सभापती लकडे पूजा संदीप बाप्पा यांचाही स्वागत सत्कार आपले पीठासीन अधिकारी श्री शैलेशजी लाहोटी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हार चौधरी मॅडम.
वो हार लो पीछे से हार उनके गले में.
इधर इकडे ताई, इकडे बघा.
इकडे इकडे पाहावे.
ठीक ठीक आहे. चलो ओके. एक मिनिट ताई, एक मिनिट, एक एक सेकंड फक्त. चलो ओके.
या ठिकाणी सर्व सत्कार झाले. या ठिकाणी सर्व झालं, पहिलाच घेतला होता, पहिलं घेतला होता. या ठिकाणी सत्काराचा सर्व कार्यक्रम संपलेला आहे. त्याचबरोबर आजच्या या विशेष सभेत सर्व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. सर्वांचं नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो. आजची ही सभा संपली व कार्य सत्काराचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शै नमस्कार मी शैलेश लाहोटी, उपविभागीय अधिकारी सेलू. माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्या पंधरा एक दोन हजार सव्वीसच्या आदेशान्वये जिंतूर नगर परिषदच्या स्थायी समिती व विशेष समितीच्या सदस्य नेमणूक व सभापती निवडीबाबत मला प्राधिकृत करण्यात आलेला आहे. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नगर परिषद जिंतूरच्या सभागृहामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व सदस्य व मुख्याधिकारी जिंतूर यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडलेली आहे. त्यामध्ये एकूण सात सम सात सदस्याची प्रत्येक समिती आपण गठीत केलेली आहे. भारतीय जनता पार्टीला पाच सदस्याचा कोटा होता, त्याची पाच सदस्याची नावं, प्रत्येक कमिटीची नावं सचिन भुजंगराव गोरे, गटनेता, भारतीय जनता पार्टी यांनी त्यांच्या लेटर पॅडवर दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडनं कोणत्याही सदस्याची नेमणुकीबाबत पत्रव्यवहार करण्यात आलेला नाही. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या गटनेत्याकडनंही कोणत्याही सदस्याच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करण्यात आलेला नाही. करिता ही सदस्य संख्या पाच म्हणून आपण घोषित केलेली आहे. तर त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम समितीमध्ये चौधरी प्रीती प्रदीप, शेख मोहम्मद अथर मोहम्मद नूर, योगेश रेणुकादास काशीकर, सचिन भुजंगराव गोरे व देशमुख सोनाली कल्याणराव या पाच सदस्यांची नेमणूक केलेली आहे. तर सार्वजनिक बांधकाम समितीच्या सभासदपदी सभापतीपदी चौधरी प्रीती प्रदीप यांची निवड करण्यात आलेली आहे. शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम समितीमध्ये अंतिका हरिश्चंद्र जाधव, मिर्झा याह्या बेग तेमूर बेग, कुरेशी समर निसा अल्ताफ अल्ताफ, योगेश रेणुकादास काशीकर, राठोड जयश्री राजेश या पाच सदस्यांची निवड घोषित केलेली आहे. तर सभापतीपदी अंतिका हरिश्चंद्र जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. तीन नंबरची समिती स्वच्छता, वैद्यक व सार्वजनिक आरोग्य समिती, यामधील सदस्य संख्या पाच असून लकडे पूजा संदीप अप्पा, पठाण हुमा आफरीन शहजाद खान, कटारे दत्तात्रय भगवानराव, शेख मोहम्मद अतर मोहम्मद नूर, योगेश रेणुकादास काशीकर या पाच सदस्यांची निवड केलेली आहे. तर सभापतीपदी लकडे पूजा संदीप अप्पा यांची निवड केलेली आहे. समिती चार, पाणी पुरवठा व जलनिस्सारण समिती, यामध्ये पाच सदस्य पुढील प्रमाणे: चव्हाण प्रगती प्रदीप, सचिन भुजंगराव गोरे, योगेश रेणुकादास काशीकर, अंतिका हरिश्चंद्र जाधव, कुरेशी समरनिसा अल्ता तर पाणी पुरवठा व जलनिस्सारण समितीच्या सभापतीपदी चव्हाण प्रगती प्रदीप यांची निवड करण्यात आलेली आहे. नियोजन व विकास समितीमधील पाच सदस्य पुढील प्रमाणे: ॲडव्होकेट गोपाळ नागोराव रोकडे, शेख मोहम्मद अथर मोहम्मद नूर, कुरेशी सुलतानाबी शेख मेहमोद्दीन, राठोड जयश्री राजेश, मिर्झा यह्या बेग तेमूर बेग. तर सभापतीपदी ॲडव्होकेट गोपाळ नागोराव रोकडे यांची नियोजन व विकास समितीच्या सभापती निवड झालेली आहे. महिला व बालकल्याण समितीमध्ये पाच सदस्य पुढील प्रमाणे: पठाण मेहमुनिसा फयाज खान, कुरेशी समरनिसा अल्ताफ, राठोड जयश्री राजेश, पठाण हुमा आफरीन शहजाद खान, कुरेशी सुलतानाबी शेख मोहम्मद मेहमोद्दीन. महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी पदसिद्ध उपनगरा पदसिद्ध सभापतीपदी उपनगराध्यक्ष जिंतूर पठाण मेहमुनिसा फयाज खान यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि नंतर आपण स्थायी समिती गठीत केलेली आहे. स्थायी समितीच्या स सभापतीपदी पदसिद्ध सभापतीपदी नगराध्यक्ष जिंतूर प्रताप देशमुख यांची अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. तर सदस्य म्हणून चौधरी प्रीती प्रदीप, स्थायी समितीच्या सदस्यपदी अंतिका हरिश्चंद्र जाधव, लकडे पूजा संदीप अप्पा, चव्हाण प्रगती प्रदीप, ॲडव्होकेट गोपाळ नागोराव रोकडे व पठाण मेहमुनिसा फयाज खान यांची समितीच्या स सदस्यपदी निवड झालेली आहे, अशी मी घोषणा केलेली आहे. धन्यवाद.